ना दसऱ्यापासून पाऊस सुरू झाला. दसऱ्याच्या अगोदर पाऊस आला, हे भात आल्यात हो. आणि आज बघतोय सूर्याची किरण आज उघडल्यावर ह्या बायकांना बोलून आणून भात कापलोय.
महागाईच्या विळख्यातून शेतकरी सावरतो नाही सावरतोय, तोच परतीच्या पावसाने दिलेला फटका शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात बसताना दिसत आहे. मी सध्या उभा आहे गडहिंग्लज तालुक्यातील पूर्वेकडील सांबरे या गावी. इथं आपण पाहू शकताय, पूर्ण शेतामध्ये पाणी भरलेलं आहे आणि अशातून हे शेतकरी चिखलातून पाण्यातून वाट काढत ही भात वाहून नेत आहेत.
काय सांगायचं तुम्हाला, शेतकरी हालत आमची अशी हालत झाली.
मिळणार काय भात तरी?
भात हो झडून गेले या, काय करणार, पडले बघा की तिकडे इकडे तिकडे पडले, भात झडून गेले.
म्हणजे हे सगळं त्रासदायकच आहे भात काढणं हे ते सगळं.
किती त्रास आहे आता. हे पाण्यातनं भात काढायची म्हणजे काय हालत झाली हो. सगळं पाणी होत आहे बघा की.
हां.
लई हालत शेतकऱ्याची आणि कर्जमाफी काय होत ना आमची.
वाटतंय काय नेमकं शासनानं काय कशा कुठल्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे?
शासनानं हमी भाव द्यावा पिकांना आणि कर्जमाफी करावी हो. त्या कर्जाचं बुडला शेतकरी.
हां.
काय करणार, हे अशी हालत निसर्गापुढे शेतकरी काय करणार, कुणाकडे दात मारणार सांगावं की. हां, तुम्हाला आम्ही निवडून दिला आहात कशासाठी? हां, आम्ही अडाणी म्हणून तुम्हाला खुर्चीवर बसवलं हो. तुम्ही शानी माणसं, जरा आमच्याकडे लक्ष द्या की.
हां. आता हे भात कुठे घेऊन चाललाय?
हे वर घेऊन चाललो त्या माळाच हो. कुठे इथं जागा सुका नाही, सगळा चिकोल आहे.
हां.
त्या खडकावर घेऊन जावला होता म्हणून.
हां, म्हणजे अशी दैना एकंदर चालू आहे.
हो, लई हालत आहे हो. तुमचं बरं आहे ते आठवं वेतन ना सातवं वेतन, लाख लाख पगार शेतकऱ्यांना काय लंगोटी.